छावा म्हणजेच छत्रपती शंभूराजे. शंभूराजेंचा एक अजोड ग्रंथ तो म्हणजे Budhabhushan. संस्कृत भाषेतील हा Budhabhushan सर्वांना समजणाऱ्या मराठी भाषेत, लोकभाषेत त्याच्या मतितार्थासह पोचवण्याचा प्रयत्न करणाऱ्या तुकोबा स्पीक्सच्या शंभूवर्मनकृत बुधभूषणच्या पॉडकास्ट क्रमांक 46मध्ये मी डॉक्टर दिनेश आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आपला सध्याचा हा जो भाग चालू आहे हा भाग म्हणजे स्वयमेव मृगेंद्र म्हणजेच स्वयंप्रकाशित वनराज सिंह, ज्यांना आपण शंभूराजे असं सुद्धा म्हणू शकतो. अशा या शंभूराजेंचं सिंहांवर आधारित जे लेखन आहे त्यातील दोन श्लोक आपण पाहणार आहोत. यापैकी आजचा जो पहिला श्लोक आहे या श्लोकाचं भाषांतर सुप्रसिद्ध कृष्णशास्त्री चिपळूणकर यांनी भाषांतर केलेलं आहे. त्यांचंही भाषांतर पाहणार आहोत आणि आपण त्याची चर्चा करणार आहोत. तर हा श्लोक असा आहे. अस्मिन्नंभोद वृंद ध्वनी जनितरुषी प्रेक्षमानेंतरिक्षम मा काक व्याकुलो भूस्तरु शिखरे शवक्रव्यलेशानशान धत्ते मत्ते भकुंभ व्यतिकर कर जग्राम वज्राग्रजाय ग्रास व्यासक्त मुक्ता धौलित कौलो न स्पृहमत्र सिंहः. अस्मिन्नंभोद वृंद ध्वनी निज नित ऋषी प्रेक्षमानेंतरिक्षम मा काक व्याकुलो, हे व्याकुळ होऊन आकाशाकडे पाहणाऱ्या कावळ्या, काक म्हणजे कावळा, हा ढगांचा जो गडगडाट आहे, हा जो ध्वनी आहे, ध्वनी निज तरुषी, ह्या आवाजानं तू बेचैन झालेला आहे, घाबरलेल्याच व्याकुळ होऊन आकाशाकडे तू बघत आहेस. आता काय होईल, ढगांचा गडगडाट सुरू झालाय, पाऊस पडतो का काय? कारण खाली माझी काय आहे, एक शिकार, एक मेलेला प्राणी आहे, त्याचं मांस मला खायचं आहे आणि वर गडगडाट सुरू आहे. एका बाजूला सिंहही त्याला दिसत आहे. भूस्तरी शिखर शव क्रव्यलेशान शान, आणि पृथ्वीवर पडलेल्या मेलेल्या प्राण्याचा मांसाचा तुकडा तू घेऊन उंच झाडावर बसलेला आहेस. तोंडात तो क्षुद्र मांसाचा तुकडा घेऊन वर आकाशाकडे पाहत आहेस, व्याकुळलेला आहेस. अरे कावळ्या, ही गोष्ट तू लक्षात घे.
काय? मत्ते भकुंभ व्यतिकर कर जग्राम वज्राग्रजाय. अरे बाबा, हे कुंभ म्हणजे हत्तीचं मस्तक. आपल्या करानं, कसल्या वज्रासारख्या शक्तिशाली पंजानं जो हत्तीचं मस्तक फोडतो आणि हत्तीचं मस्तक फोडून मग ग्रास व्याप्त मुक्ता आणि मगच त्याचा घास घेतो. धवलीत कौल आपल्या पांढऱ्या शुभ्र मुखामध्ये हत्तीचं मस्तक फाडूनच, त्याची शिकार करूनच ते अन्न जो प्राशन करतो, जो घेतो, जो खातो, जो ग्रहण करतो त्याच अन्नाचं, असा हा स्पृहमत्र सिंह आहे. तो तुझ्या त्या क्षुद्र मांसाच्या तुकड्याला हात सुद्धा लावणार नाही. तो निश्चिंत राहा, तू काळजी करू नकोस, तू कावळा आहेस, तू तिथं निवांत राहा. परंतु हा जो सिंह आहे, हा सिंह अशी तशी शिकार करत नाही. सिंह मेलेल्या प्राण्याला खात नाही किंवा दुसऱ्या केलेल्या आयत्या शिकारीवर सिंह ताव मारत नाही. सिंह स्वतःची शिकार स्वतः करतो. हत्तीसारख्या एवढ्या अजस्त्र प्राण्याला एक झाप मारून मारणारा, पकडणारा हा सिंह आहे. हा सिंह असा तसा नाही. त्यामुळे तू त्याच्याकडं तशा नजरेनं बघू नकोस, तू निवांत राहा. निवांत तू तुझं काय कर, तो मेलेल्या प्राण्याच्या मांसाचा तुकडा तू घे आणि ते तू निवांत खा. अशा पद्धतीनं हत्तीच्या मस्तकातलं रक्त तोंडात धारण करणारा हा सिंह आहे. तुझ्या त्या क्षुद्र मांसाच्या तुकड्याची अपेक्षा हा सिंह धरणार नाही, कारण तो कोण आहे? सिंह आहे. परमप्रतापी, शक्तिशाली, उच्च नैतिकता धारण करणारा हा सिंह आहे, जसे की शंभूराजे होते. त्यामुळे क्षुद्र मानसिकता धरणाऱ्या प्रधानांनो, मंत्रिमंडळातल्या सहकार्यानो, तुम्ही विचलित होऊ नका, तुम्ही फक्त तुमचं काम करा, असा अप्रत्यक्ष संदेशच महाराज देत आहेत की काय, असा प्रश्न मनामध्ये निर्माण होतो. आपल्या आसपासही वावरताना उच्च नैतिकता असणारे शक्तिशाली लोक आपल्या आसपास असतात. ते आपलं जे काही थोडंफार जे जीवन आहे ह्या जीवनामध्ये हस्तक्षेप करतील, आपलं नुकसान करतील, या भ्रांतीमध्ये न राहता आपण काय केलं पाहिजे, तर आपल्या कामावर लक्ष केलं पाहिजे, सिंहाला त्याचं काम करू दिलं पाहिजे. अशा पद्धतीचा संदेश महाराजांनी या श्लोकातून दिलेला आहे. सिंहाचं जसं मोठेपण आहे तसंच शंभूराजांचं सुद्धा मोठेपण होतं. शेर घास नाही खाता असं सांगणारा सुद्धा आणखीन एक श्लोक आहे. हा श्लोक थोडा सोपा आहे, काही लोकांच्या मते हा नंतर आलेला आहे की काय, कारण त्याची भाषा ही आजच्या मराठी भाषेशी अतिशय सुसंगत आणि मिळतीजुळती असलेली आपल्याला दिसून येते. तर या श्लोक क्रमांक 125 मध्ये महाराज काय लिहितात ते पाहूया. हा श्लोक सुद्धा या संस्कृत श्लोकाचीच प्रतिकृती आहे की काय, एवढा अर्थ त्याचा सारखा आहे, त्याचा मतितार्थ एवढा सारखा आहे हे आपल्या लक्षात येईलच. तर हा श्लोक असा आहे. मेघांच्या गर्जनेने खळुनी वरती सिंह पाही स्वभावे, काका त्वा भीती सारी त्याजून तरीवरी मांसखंडासी खावे. जो उन्मत्ता गजांच्या खरतर नखरी फाडून मस्तकाते, धाला रक्त पिऊनी नच मृत पशुच्या इच्छितो तो कनाते. मेघांच्या गर्जनेनं खवळून, मेघांचा आवाजवर चिडून सिंह असा वर पाहतो त्याच्या स्वभावानुसार. काका अरे कावळ्या, तू भीती सोड, त्या अजून ही भीती सोडून मांसखंडात तुझा तुझा मांसा तुकडा तू खात राहा. अरे हा जो सिंह आहे ना, जो उन्मत्त गजांच्या खरं तर नखरी, जे उन्मत्त माजलेले हत्ती आहेत त्यांना पकडून त्यांचा फाडून मस्तक फाडून त्यातलं रक्त जो प्राशन करतो, त्याच्या मस्तकाच्या अन्नाचं जो भक्षण करतो, धाला रक्त पिऊनी नच मृत पशुच्या इच्छितो तो कनाते. आणि अशा मदमस्त हत्तीचं, माजलेल्या हत्तीचं रक्त जो प्राशन करतो तो मृत मेलेल्या पशुच्या इच्छितो तो त्याच्यात कणाच्या तुकड्याची अपेक्षा हा सिंह करेल का? अजिबात नाही. सिंह असल्या मेलेल्या प्राण्यांच्या मांसाचं भक्षण करत नाही. त्यामुळे हे कावळ्या, निवांतपणे तू वर बसून हे मेलेल्या प्राण्याचं मांस तुझा तू खात राहा, तू काळजी करू नकोस. वीराचं जे लक्षण असतं, शूरांचं जे लक्षण असतं, हे शूरांचं लक्षण या दोन श्लोकातून आपल्यासमोर महाराज मांडताना दिसून येतात. जे शूर असतात ते स्वतःला कुणाच्या दिलेल्या तुकड्यावर जगण्यात धन्यता मानत नाही. तर जे शूरवीर असतात ते स्वतःच जे काही साध्य आहे हे स्वतःच्या कर्तृत्वावर, स्वतःच्या हिमतीनं साध्य करतात. जसा सिंह जो आहे, सिंह हा काय करतो तर स्वतःची शिकार काय करतो, स्वतःच प्राप्त करतो. त्याच पद्धतीनं शंभूराजेने सुद्धा आपलं राज्य हे स्वराज्य आहे हे स्वतःच्या क्षमतेनं, स्वतःच्या ताकदीनं वाढवलं. हिंदीमध्ये मग शेर घास नाही खात, सिंह मरून जाईल पण तो गवत खात नाही. आपल्या वृत्तीशी, आपल्या विचाराशी, आपल्या तत्वांशी तडजोड सिंह करत नाही. आपल्या आसपास तडजोड करून स्वतःचा स्वार्थ साधणारी माणसं आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येतात. कदाचित हे कलियुगाचं वास्तवही असू शकते.
मात्र शंभूराजे मात्र अशा परिस्थितीत तडजोड करण्यास तयार नाहीत. हेच त्यांचं मत आपल्याला या दोन श्लोकातून दिसून येतं. तर शंभूराजांच्या या सिंहावरच्या समानार्थी दोन श्लोकानंतर या ठिकाणी थांबूया. भेटूया पुढच्या बुधवारी पुन्हा पुढच्या दोन नवीन श्लोकासह, त्यांच्या मतितार्थासह. शंभूराजांचा विचार जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. लाईक, फॉलो, शेअर करा, सबस्क्राईब करा. Budhabhushan जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. जय शहाजी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.